नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, RVD Academy या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्र पोलीस भरती अतिसंभाव्य पेपर या ठिकाणी आपण घेतलेला आहे. विद्यार्थी मित्रांनो, या पेपरमधील सर्व प्रश्न हे खूप महत्त्वाचे आहेत, त्यामुळे हा पेपर सर्वांनी शेवटपर्यंत सोडवायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करायचा आहे आणि चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. आणि विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र पोलीस भरतीसाठी लागणारे 15,000 प्रश्न आणि एका वर्षाचं चालू घडामोडीचं PDF जर कोणाला हे दोन PDF पाहिजे असेल तर 9922648129 या मोबाईल क्रमांकावर फक्त 99 रुपये फोनपे किंवा गुगल पे करून तुम्ही हे PDF घेऊ शकता. तुम्हाला एका मिनिटाच्या आत व्हॉट्सअपवर लगेच दिले जाईल. विद्यार्थी मित्रांनो, सन 2011 पासून ते आतापर्यंत झालेले सर्व प्रश्न आपण त्या PDFमध्ये टाकलेले आहेत. सर्वांनी ते PDF एकदाच घ्यायलाच पाहिजे. तर विद्यार्थी मित्रांनो, आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, प्रश्न क्रमांक पहिला बघा, महाराष्ट्रामधला पहिला पूर्ण साक्षर जिल्हा खालीलपैकी कोणता? बघा, महाराष्ट्र राज्यामधला पहिला पूर्ण साक्षर जिल्हा पुढीलपैकी कोणता आहे? बघा विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 2 राहील. महाराष्ट्रामधला पहिला पूर्ण साक्षर जिल्हा म्हणजे सिंधुदुर्ग जिल्हा या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक दुसरा बघा, भारतामधले पहिले कोर्ट खालीलपैकी कोणत्या ठिकाणी स्थापन करण्यात आले? भारतामधले पहिले कोर्ट खालीलपैकी कोणत्या एका ठिकाणी स्थापन करण्यात आले होते? बघा विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 3 राहील. भारतामध्ये पहिले कोर्ट हे कोलकाता या ठिकाणी ते स्थापन करण्यात आले होते. ऑप्शन क्रमांक 3 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक तिसरा बघा, भीमा कोरेगाव हे ठिकाण खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधलं ते ठिकाण? भीमा कोरेगाव हे ठिकाण खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधलं ते ठिकाण आहे? बघा विद्यार्थी मित्रांनो, भीमा कोरेगाव हे ठिकाण पुणे या जिल्ह्यामधलं ते एक महत्त्वपूर्ण ठिकाण आहे. बघा प्रश्न क्रमांक चौथा बघा, आनंदवन ही संस्था पुढीलपैकी कोणत्या एका जिल्ह्यामधली ती संस्था आहे? बघा, आनंदवन ही संस्था पुढीलपैकी कोणत्या एका जिल्ह्यामधली ती संस्था आहे? विद्यार्थी मित्रांनो, हा प्रश्न बऱ्याचदा परीक्षेमध्ये वारंवार रिपीट होत असतो. आनंदवन ही संस्था कोणत्या एका जिल्ह्यामधली संस्था आहे? तर ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 1 राहील. आनंदवन ही संस्था गडचिरोली या जिल्ह्यामध्ये ती संस्था आहे. ऑप्शन क्रमांक पाचवा बघा, राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांची समाधी मोझरी खालीलपैकी कोणत्या एका जिल्ह्यामध्ये? राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांची समाधी मोझरी पुढीलपैकी कोणत्या एका जिल्ह्यामध्ये आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 3 राहील. मोझरी ही त्यांची समाधी अमरावती या जिल्ह्यामध्ये. ऑप्शन क्रमांक 3 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. बघा प्रश्न क्रमांक सहावा बघा, सर्वात कमी वनक्षेत्र पुढीलपैकी कोणत्या एका जिल्ह्यामध्ये? सर्वात कमी वनक्षेत्र पुढीलपैकी कोणत्या एका जिल्ह्यामध्ये आहे?
बघा विद्या प्रश्न परीक्षेमध्ये विचारला होता, पुढीलपैकी कोणत्या एका जिल्ह्यामध्ये सर्वात कमी वन क्षेत्र आहे? तर लातूर या जिल्ह्यामध्ये सर्वात कमी वन क्षेत्र आहे. बघा प्रश्न क्रमांक 7वा बघा, महाराष्ट्र राज्यामधला पहिला डिजिटल जिल्हा पुढीलपैकी कोणता आहे? महाराष्ट्र राज्यामधला पहिला डिजिटल जिल्हा पुढीलपैकी कोणता आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र राज्यामधला पहिला डिजिटल जिल्हा म्हणजे नागपूर हा जिल्हा महाराष्ट्रामधला पहिला डिजिटल जिल्हा आहे. बघा प्रश्न क्रमांक 8वा बघा, राष्ट्रीय हरितकरणाचे महाराष्ट्रामधले पहिले हरित खंडपीठ खालीलपैकी कोणत्या एका ठिकाणी सुरू करण्यात आले? बघा हा प्रश्न परीक्षेमध्ये विचारला होता, महत्त्वपूर्ण प्रश्न. राष्ट्रीय हरितकरणाचे महाराष्ट्रामधले पहिले हरित खंडपीठ कोणत्या एका ठिकाणी सुरू करण्यात आलेले आहे? बघा त्या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 राहील, पुणे या ठिकाणी ते सुरू करण्यात आलेलं आहे. प्रश्न क्रमांक 9 बघा, पवनार आश्रम पुढीलपैकी कोणत्या एका जिल्ह्यामध्ये आहे? बघा पवनार आश्रम पुढीलपैकी कोणत्या एका जिल्ह्यामधला तो आश्रम आहे? विद्यार्थी मित्रांनो पवनार हा आश्रम वर्धा या जिल्ह्यामधला तो आश्रम आहे. प्रश्न क्रमांक 10वा बघा, बघा महाराष्ट्रामध्ये कोणत्या एका जिल्ह्यामध्ये आदिवासीचे प्रमाण जास्त नाही? बघा पुढीलपैकी कोणत्या एका जिल्ह्यामध्ये आदिवासींचं प्रमाण जास्त प्रमाण नाही? बघा ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 4 राहील, जालना या जिल्ह्यामध्ये आदिवासीचं प्रमाण हे जास्त नाही. बघा प्रश्न क्रमांक 11 बघा, महाराष्ट्रामध्ये कोणत्या कोणत्या एका जिल्ह्यामध्ये लोकसंख्या सर्वात कमी आहे? बघा महाराष्ट्र राज्यामध्ये पुढीलपैकी कोणत्या एका जिल्ह्यामध्ये लोकसंख्या सर्वात कमी आहे? बघा लोकसंख्या सर्वात कमी असलेला जिल्हा म्हणजे कोणता असेल तर ऑप्शन क्रमांक 3 राहील, सिंधुदुर्ग या जिल्ह्यामध्ये लोकसंख्येचे प्रमाण हे सर्वात कमी आहे. प्रश्न क्रमांक 12 बघा, महाराष्ट्रामध्ये अष्टविनायकाच्या 8 स्थानापैकी 5 स्थाने पुढीलपैकी कोणत्या एका जिल्ह्यामध्ये? महाराष्ट्रामध्ये अष्टविनायकाच्या 8 स्थानापैकी 5 स्थाने पुढीलपैकी कोणत्या एका जिल्ह्यामध्ये आहेत? विद्यार्थी मित्रांनो त्या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 राहील, 5 स्थाने हे पुणे या जिल्ह्यामध्ये. ऑप्शन क्रमांक 3 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. बघा प्रश्न क्रमांक पुढचा बघा, महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक नक्षलग्रस्त जिल्हा पुढीलपैकी कोणता? महाराष्ट्र राज्यामधला सर्वात जास्त नक्षलग्रस्त जिल्हा पुढीलपैकी कोणता आहे? बघा ऑप्शन क्रमांक 3 राहील, गडचिरोली हा जिल्हा सर्वात जास्त नक्षलग्रस्त असलेला जिल्हा राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, शिवकालीन प्रसिद्ध पन्हाळगड पुढीलपैकी कोणत्या एका जिल्हा, पन्हाळगड हा किल्ला पुढीलपैकी कोणत्या एका जिल्ह्यामधला तो किल्ला आहे? बघा विद्यार्थी ऑप्शन क्रमांक 1 राहील, शिवकालीन प्रसिद्ध पन्हाळगड हा किल्ला कोल्हापूर या जिल्ह्यामधला तो किल्ला आहे.
प्रश्न क्रमांक पुढचा बघा, गडचिरोली जिल्ह्यामध्ये नक्षलविरोधी अभियान पथकाचं नाव पुढीलपैकी काय? गडचिरोली जिल्ह्यामध्ये नक्षलविरोधी अभियान पथकाचं नाव पुढीलपैकी कोणतं आहे? प्रश्न परीक्षेमध्ये विचारला होता, महत्त्वपूर्ण प्रश्न आहे. तर ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 2 राहील, C60 Gadchiroli जिल्ह्यामध्ये नक्षलविरोधी अभियान पथकाचं ते नाव आहे. प्रश्न क्रमांक 16वा बघा, महाराष्ट्रामध्ये कोणत्या एका जिल्ह्यामध्ये दारूबंदी उठवली? बघा महाराष्ट्रामध्ये पुढीलपैकी कोणत्या एका जिल्ह्यामध्ये दारूबंदी उठवली? बघा ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 2 राहील, चंद्रपूर या जिल्ह्यामध्ये दारूबंदी ही उठवलेली आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, मीनाबक्कम हे आंतरराष्ट्रीय विमानतळ पुढीलपैकी कोणत्या एका ठिकाणी? मीनाबक्कम हे आंतरराष्ट्रीय विमानतळ पुढीलपैकी कोणत्या एका ठिकाणी आहे? बघा ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 4 राहील, चेन्नई या ठिकाणी मीनाबक्कम हे आंतरराष्ट्रीय विमानतळ आहे. प्रश्न क्रमांक 18 बघा, महाराष्ट्रामध्ये ई ऑफिस प्रणाली लागू करणारा पहिला जिल्हा पुढीलपैकी कोणता आहे? महाराष्ट्र राज्यामध्ये ई ऑफिस प्रणाली लागू करणारा पहिला जिल्हा पुढीलपैकी कोणता आहे? विद्यार्थी प्रश्न परीक्षेमध्ये विचारला होता, महत्त्वपूर्ण प्रश्न आहे. बघा ई ऑफिस प्रणाली लागू करणारा पहिला जिल्हा म्हणजे सिंधुदुर्ग जिल्हा या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. बघा प्रश्न क्रमांक 19 बघा, चांदी कामासाठी प्रसिद्ध असलेले कोल्हापूर जिल्ह्यामधलं कोणतं एक प्रसिद्ध ठिकाण? चांदी कामासाठी प्रसिद्ध असलेलं कोल्हापूर जिल्ह्यामधलं प्रसिद्ध ठिकाण पुढीलपैकी कोणतं आहे? बघा ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 2 राहील, हुपरी हे ठिकाण चांदी कामासाठी प्रसिद्ध असलेलं ठिकाण आहे. प्रश्न क्रमांक 20 बघा, डॉट्स ही उपचार पद्धती कोणत्या एका रोगावर वापरतात? डॉट्स ही उपचार पद्धती पुढीलपैकी कोणत्या एका रोगावर वापरतात? बघा विद्यार्थी मित्रांनो, डॉट्स ही उपचार पद्धती क्षयरोगावरती प्रामुख्याने वापरतात. प्रश्न क्रमांक 21 पहा, पाण्याची महत्तम घनता खालीलपैकी कोणत्या तापमानाला असते? पाण्याची महत्तम घनता पुढीलपैकी कोणत्या एका तापमानाला असते? हा प्रश्न बऱ्याचदा परीक्षेमध्ये वारंवार रिपीट होत असतो. बघा पाण्याची महत्तम घनता, बघा पाण्याची महत्तम घनता 4 अंश सेल्सिअस या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. बघा प्रश्न क्रमांक पुढचा बघा, ॲस्कोरिओसिस हा रोग खालीलपैकी कशामुळे होणारा तो रोग आहे? बघा ॲस्कोरिओसिस हा रोग खालीलपैकी कशामुळे होणारा तो रोग आहे? तर ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 2 राहील, या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. बघा प्रश्न क्रमांक 23 बघा, कोकणचे गांधी म्हणून खालीलपैकी कोणाला, बघा कोकणचे गांधी पुढीलपैकी कोणाला म्हणतात? बघा विद्यार्थी, कोकणचे गांधी असे पुढीलपैकी कोणाला म्हणतात? आप्पासाहेब पटवर्धन यांना कोकणचे गांधी असे म्हणतात. ऑप्शन क्रमांक 2 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. बघा प्रश्न क्रमांक 24 बघा, पानिपतची तिसरी लढाई पुढीलपैकी कोणत्या वर्षी झाली होती? पानिपतची तिसरी लढाई पुढीलपैकी कोणत्या वर्षी झालेली आहे?
बघा प्रश्न खूप महत्त्वपूर्ण आहे. पानिपतची तिसरी लढाई पुढीलपैकी कोणत्या वर्षी झालेली आहे? बघा ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 3 राहील विद्यार्थी मित्रांनो, 1761 या वर्षी पानिपतची तिसरी लढाई ही झालेली आहे. बघा प्रश्न क्रमांक 25 बघा, फ्रेंच राज्यक्रांतीचा उद्गाता पुढीलपैकी कोणाला म्हणतात? फ्रेंच राज्यक्रांतीचा उद्गाता पुढीलपैकी कोणाला म्हणतात? प्रश्न परीक्षेमध्ये विचारला होता, महत्त्वपूर्ण प्रश्न, फ्रेंच राज्यक्रांतीचा उद्गाता. बघा विद्यार्थी म्हणून ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 1 राहील, फ्रेंच राज्यक्रांतीचा उद्गाता असे रुसो यांना म्हणतात. प्रश्न क्रमांक 26 बघा, मराठी वर्णमालेमध्ये एकूण किती स्वर आहेत? मराठी वर्णमालेमध्ये एकूण किती स्वर आहेत? बघा विद्यार्थी म्हणून ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 3 राहील, मराठी वर्णमालेमध्ये एकूण 12 स्वर आहेत. प्रश्न क्रमांक 27 बघा, गिरीश या शब्दाचा आपल्याला संधी विग्रह बघा ओळखायचा. बघा गिरीश या शब्दाचा आपल्याला संधी विग्रह या ठिकाणी ओळखायचा आहे. बघा विद्यार्थी मग संधी विग्रह योग्य या ठिकाणी कोणता असेल तर ऑप्शन क्रमांक बघा 1 या ठिकाणी गिरी प्लस ईश या ठिकाणी योग्य संधी विग्रह होईल. प्रश्न क्रमांक 28 बघा, विभक्तीचे एकूण किती प्रकार आहेत? बघा विभक्तीचे एकूण किती प्रकार आहेत? बघा विद्यार्थी मित्रांनो, विभक्तीचे एकूण 8 प्रकार या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक 29 बघा, खालीलपैकी कोणते भाववाचक नाम नाही? बघा पुढील शब्दापैकी आपल्याला भाववाचक नाम नाही ते या ठिकाणी ओळखायचं आहे. बघा पुढीलपैकी भाववाचक नाम कोणता नसेल? बघा ऑप्शन क्रमांक 4 या ठिकाणी हिमालय या ठिकाणी भाववाचक नाम नाही, बाकी सर्व हे भाववाचक नाम आहेत. प्रश्न क्रमांक 30 बघा, खालीलपैकी आपला प्रश्नार्थक सर्वनाम या ठिकाणी ओळखायचं आहे. बघा पुढील शब्दापैकी आपला प्रश्नार्थक सर्वनाम या ठिकाणी आपल्याला ओळखायचं आहे. बघा प्रश्नार्थक सर्वनाम या ठिकाणी कोणता असेल तर ऑप्शन क्रमांक 3 बघा कोण या ठिकाणी प्रश्नार्थक सर्वनाम असेल. प्रश्न क्रमांक 31 बघा, खालीलपैकी आपला आवृत्तीवाचक संख्या विशेषण या ठिकाणी ओळखायचं. बघा आवृत्तीवाचक संख्या विशेषण पुढीलपैकी कोणतं राहील? बघा आवृत्तीवाचक संख्या विशेषण ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 3 राहील, दसपट या ठिकाणी आवृत्तीवाचक संख्या विशेषण राहील. प्रश्न क्रमांक 32 बघा, समीर निबंध लिहितो या वाक्यामधलं क्रियापद कोणत्या प्रकारचं क्रियापद? समीर निबंध लिहितो या वाक्यामधलं क्रियापद हे कोणत्या प्रकारचं क्रियापद आहे? बघा विद्यार्थी ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 1 राहील, समीर निबंध लिहितो हे सकर्मक क्रियापद या प्रकारचं ते क्रियापद आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, क्षीर या शब्दाचा समान अर्थी शब्द पुढीलपैकी कोणता आहे? बघा क्षीर या शब्दाचा समान अर्थी शब्द पुढीलपैकी कोणता आहे? बघा ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 2 राहील, क्षीरचा योग्य समान अर्थी शब्द दूध या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक 34 बघा, लोचन या शब्दाचा योग्य अर्थ पुढीलपैकी कोणता आहे? बघा लोचन या शब्दाचा योग्य अर्थ पुढीलपैकी कोणता आहे?
बघा लोचनचा योग्य अर्थ पुढीलपैकी कोणता राहील? ऑप्शन क्रमांक 3 बघा लोचनचा डोळे या ठिकाणी आपला योग्य अर्थ राहील. प्रश्न क्रमांक 35 बघा वाक्यप्रचार योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे. बघा या ठिकाणी वाक्यप्रचार बघा काय विचारलाय, बोबडी वळणे. तर बोबडी वळणे वाक्यप्रचार योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे. बोबडी वळणे बघा बोबडी वळणे म्हणजे ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 3 राहील विद्यार्थी मित्रांनो, अतिशय घाबरणे या ठिकाणी आपला योग्य अर्थ राहील. प्रश्न क्रमांक 36 बघा गर्विष्ठ या शब्दाचा विरुद्ध अर्थी शब्द आपल्याला सांगायचा आहे. बघा गर्विष्ठ या शब्दाचा योग्य विरुद्ध अर्थी शब्द पुढीलपैकी कोणता राहील? बघा गर्विष्ठचा योग्य विरुद्ध अर्थी शब्द विनम्र या ठिकाणी गर्विष्ठचा योग्य विरुद्ध अर्थी शब्द राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा शब्द समूहाबद्दल एक शब्द या ठिकाणी आपल्याला सांगायचा आहे. जे टाळता येऊ शकत नाही असे त्यांना पुढीलपैकी काय म्हणतात? जे टाळता येऊ शकत नाही त्यांना पुढीलपैकी काय म्हणतात? तर त्यांना अटळ असे म्हणतात. प्रश्न क्रमांक पुढचा बघा अलंकारिक शब्दाचा योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे. अलंकारिक शब्दाचा योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे. बघा अलंकारिक शब्द बघा कोणता, तर आज्ञावेताळ या ठिकाणी अलंकारिक शब्द आहे. या ठिकाणी अलंकारिक शब्द योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे. आज्ञावेताळ. बघा अत्यंत रागीट मनुष्य या ठिकाणी या अलंकारिक शब्दाचा योग्य अर्थ राहील. बघा प्रश्न क्रमांक 39 बघा मेहनत खर्च हे शब्द कोणत्या भाषेमधून मराठी भाषेमध्ये आलेले ते शब्द? मेहनत खर्च हे शब्द पुढीलपैकी कोणत्या एका भाषेमधून मराठी भाषेमध्ये आलेले ते शब्द आहेत? तर हे शब्द अरबी या भाषेमधून मराठी भाषेमध्ये आलेले ते शब्द आहेत. प्रश्न क्रमांक 40 बघा नामाऐवजी वापरल्या जाणाऱ्या विकारी शब्दाला पुढीलपैकी काय म्हणतात? नामाऐवजी वापरल्या जाणाऱ्या विकारी शब्दाला पुढीलपैकी काय म्हणतात? नामाऐवजी बघा नामाऐवजी वापरल्या जाणाऱ्या शब्दाला तर सर्वनाम त्यांना असे म्हणतात. ऑप्शन क्रमांक 2 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक 41 बघा पुढील शब्दापैकी आपल्याला भाववाचक नाम या ठिकाणी ओळखायचं आहे. बघा आपल्यासमोर बघा 4 शब्द आहेत, या 4 शब्दापैकी आपल्याला भाववाचक या नाम या ठिकाणी ओळखायचं आहे. बघा माणुसकी या ठिकाणी योग्य भाववाचक नाम होईल. प्रश्न क्रमांक 42 बघा पुढील शब्दापैकी आपल्याला सार्वनामिक बघा सार्वनामिक विशेषण या ठिकाणी आपल्याला ओळखायचं, सार्वनामिक विशेषण या ठिकाणी आपल्याला ओळखायचं आहे. बघा आपल्यासमोर बघा 4 पर्याय आहेत, यापैकी सार्वनामिक विशेषण पुढीलपैकी कोणता असेल? बघा ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 4 आहे विद्यार्थी मित्रांनो, त्याची वही या ठिकाणी आपलं योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा मी कादंबरी वाचत होतो हे वाक्य कोणत्या काळाचं वाक्य आहे? बघा मी कादंबरी वाचत होतो हे वाक्य कोणत्या एका काळाचं ते वाक्य आहे? बघा मी कादंबरी वाचत होतो बघा, मी कादंबरी वाचत होतो हे वाक्य कोणतं? ऑप्शन क्रमांक 2 अपूर्ण भूतकाळाचं हे वाक्य आहे. बघा पुढचा प्रश्न बघा, अंतकरण हा शब्द कोणत्या एका संधीचं उदाहरण आहे? बघा अंतकरण हा शब्द कोणत्या एका संधीचं उदाहरण आहे? अंतकरण. बघा विद्यार्थी मित्रांनो अंतकरण हा शब्द विसर्ग संधीचं ते उदाहरण आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, ने एशी हे प्रत्यय कोणत्या विभक्तीचे प्रत्यय? बघा ने एशी हे प्रत्यय कोणत्या एका विभक्तीचे प्रत्यय आहेत? बघा विद्यार्थी मित्रांनो ने एशी हे तृतीया या विभक्तीचे ते प्रत्यय आहेत. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, चहा पाणी हा शब्द कोणत्या प्रकारचा समास आहे? बघा चहा पाणी हा शब्द पुढीलपैकी कोणत्या प्रकारचा समास आहे? विद्यार्थी मित्रांनो बघा चहा पाणी हा शब्द कोणत्या प्रकारचा समास? ऑप्शन क्रमांक 4 बघा, चहा पाणी हा शब्द समाहार द्वंद्व या प्रकारचा तो समास आहे. बघा पुढचा प्रश्न बघा, विष्णू वामन शिरवाडकर यांचं टोपण नाव पुढीलपैकी कोणतं? विष्णू वामन शिरवाडकर यांचं टोपण नाव पुढीलपैकी कोणतं आहे? बघा विष्णू वामन शिरवाडकर यांचं टोपण नाव ऑप्शन क्रमांक 1 कुसुमाग्रज या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक 48 बघा, तो चहा पितो या वाक्याचा आपल्याला प्रयोग ओळखायचा आहे. बघा तो चहा पितो, बघा तो चहा पितो याचा योग्य प्रयोग कोणता आहे? तो ऑप्शन क्रमांक 1 राहील. बघा ऑप्शन क्रमांक 1 कर्तरी प्रयोगाचे वाक्य या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. बघा प्रश्न क्रमांक पुढचा बघा, भाऊ बहीण या शब्दाचं आपल्याला लिंग ओळखायचं. बघा भाऊ बहीण, बघा विद्या भाऊ बहीण या शब्दाचं लिंग आपल्याला ओळखायचं आहे. बघा ऑप्शन क्रमांक 2 बघा स्त्रीलिंग या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक 50 बघा, कवी या शब्दाचं अनेक वचन पुढीलपैकी काय होईल? बघा कवी या शब्दाचं अनेक वचन पुढीलपैकी काय होईल? तर विद्यार्थी मित्रांनो या प्रश्नाचं उत्तर सर्वांनी कॉमेंट करून सांगायचं आहे. सर्वांनी व्हिडिओला एक लाईक करायचा आहे आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. आणि विद्यार्थी मित्रांनो महाराष्ट्र पोलीस भरतीसाठी लागणारे 15,000 प्रश्न आणि एका वर्षात चालू घडामोडीचं PDF ते सर्वांनीच घ्यायला पाहिजे विद्यार्थी मित्रांनो, कारण त्यामधले प्रश्न हे खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत. तर तुमचा फायदा या ठिकाणी नक्कीच होणार आहे. तुम्हाला एका मिनिटाच्या व्हॉट्सॲपवर लगेच दिले जाईल. 9922648129 या मोबाईल क्रमांकावर व्हॉट्सॲपवर तुम्ही मला मेसेज किंवा कॉल करू शकता. तुम्हाला एका मिनिटाच्या व्हॉट्सॲपवर लगेच दिले जाईल. त्यामधले प्रश्न खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत.